एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. पोलिसांना रस्त्यावर एक संशयास्पद कार उभी असल्याची सूचना मिळाली होती. त्यानंतर पोलीस कार जवळ गेले असता आत पाहताच त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर अमेरिकाच्या नेब्रास्का राज्यातील हे प्रकरण आहे. महिलेचं नाव एरिन वार्ड असून तिचं वय वर्ष 47 आहे. ती 17 वर्षीय विद्यार्थ्यासोबत कारमध्ये नग्नावस्थेत आढळून आली. तिने घटनास्थळावरून पळून जाण्याचा प्रयत्न केला तर विद्यार्थी केवळ आपल्या अंडरविअरमध्ये पळाला. खरं तर आधी पोलिसांना रस्त्यावर एक संशयास्पद कार उभी असल्याची सूचना मिळाली होती. न्यूयॉर्क पोस्टनुसार त्यांना होंडा सेडानच्या मागच्या सीटवर 45 वर्षीय महिला आणि विद्यार्थी आढळून आला. मुलाच्या अंगावर कपडे नव्हते आणि मग तो पुढच्या सीटवर आला. तो गाडी चालवत निघून गेला, पण काही अंतरावर जाऊन कारचा अपघात झाला. यानंतर तो तिथून पळून गेला. एका तासाने पोलिसांनी त्याला अंडरविअरमध्ये पकडले. असं सांगण्यात आले की महिलेने विद्यार्थ्यासोबत संबंध ठेवल्याचं कबूल केलंय. तिच्याकडे ओमाहा पब्लिक स्कूलचा आयडीही सापडलं. त्याशिवाय महिलेने अनेक शाळांमध्येही नोकरी केली आहे, तर मुलगा तिचा विद्यार्थी आहे. ज्या कारमध्ये दोघे आढळून आले ती कार महिलेच्या पतीची होती. तो अमेरिकन सुरक्षा विभागात मोठा अधिकारी आहे. डेली मेलनुसार त्याने महिलेवरती एका विद्यार्थ्यासोबत लैंगिक संबंध ठेवल्याचा आरोप केलाय. नेब्रास्कामध्ये सहमतीनं संबंध ठेवण्याचं वय वर्ष 16 आहे, पण महिलेविरोधात धमकावण्याची, गोंधळ घालण्याची केस दाखल करण्यात आली होती. यासाठी तिला 20 वर्षाची शिक्षा होऊ शकते. पती पत्नी आपल्या 3 मुलांसह नेब्रास्कातील एका शहर ग्रेटनामध्ये राहतात. त्यांच्या मुलासोबत एकाचं वय या केसमधील मुलाच्या वयाइतकंच आहे.